आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लोणावळा शहरातील भर वस्तीतील एका बंगल्यावर 20 ते 22 दरोडेखोरांनी दरोडा टाकलाय. लोणावळा शहर पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर असून सुद्धा पोलिसांना या दरोड्याची खबर नाही. लोणावळ्यातील डॉक्टर हिरालाल खंडेलवाल यांच्या ओम बंगल्यावर 27 मेला मध्यरात्री 3च्या सुमारास 20 ते 22 दरोडेखोरांनी दरोडा टाकला. या दरोड्यात 11.5 लाखांची लूट करून दरोडेखोर पसार झाले. हे सर्व लुटारू एका छोट्या टेम्पोत तयारीनं आले होते, मात्र पळून जाताना टेम्पो बंगल्यात सोडून गेले. या टेम्पोत चोरांच्या चपला, कपडे आणि दारूच्या बाटल्या आढळल्या आहेत. या बंगल्याला सीसीटीव्हीचं सुरक्षा कवच असतानाही ते भेदून या चोरांनी मुख्य लोखंडी ग्रिल तोडून आतील 5 ते 6 दरवाजे फोडून घरात प्रवेश केला. वॉचमॅन आणि त्याच्या पत्नीला दोरखंडानं मजबूत बांधून डॉक्टर खंडेलवाल दाम्पत्याला तलवारीचा धाक दाखवून घराची लूट केली आहे. डॉक्टर हिरालाल खंडेलवाल यांच्या घरावर पडलेला हा चौथा दरोडा असून त्यामुळे लोणावळ्यातील नागरिक आणि चिक्की व्यापारी वर्गामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. या दरोड्याची कुणकुण लोणावळा पोलिसांना लागताच पोलिसांनी डॉक्टर हिरालाल खंडेलवाल यांच्या बंगल्याकडे धाव घेतली असता पोलिसांची चाहूल लागताच दरोडेखोर पळाले. मात्र पुढे दरोडेखोरांनी मागे पोलिसांनी फिल्मी स्टाईलनं दरोडेखोरांचा पाठलाग केला, मात्र तो असफल होऊन दरोडेखोर चोरीची लूट घेऊन पोलिसांच्या देखत पसार झाले. या पाठलागाचा थरार एका सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. परंतु या चोरीच्या घटनेनं स्थानिक भारतीय जनता पक्ष आक्रमक झाला असून या दरोड्यातील आरोपींना लवकरात लवकर पोलिसांनी अटक करावी, अन्यथा लोणावळा बंद करण्याचा इशारा श्रीधर पुजारी यांनी दिलाय. तर दुसरीकडे लोणावळा पोलिसांची 4 पथके या दरोडेखोरांच्या मागावर रवाना केल्याचं लोणावळा शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांनी सांगितलंय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.